पीक विमा मंजूर सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता पीक विमा मंजूर 2025 वाटप देखील सुरू झालेले आहे. तर याच शेतकऱ्यांना आता पैसे इथं मिळत आहे. तर आता पीक विमाबद्दल एक सर्व शेतकरी बांधवांसाठी गुड न्यूज घेऊन आलेलो आहे. तर आता पीक विमा इथं मंजूर झालेले आहे. तर आता सरकारकडून जे काही निर्णय घेण्यात आलेला आहे, तर आता यामध्ये अनेक लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे तर जमा होण्यास देखील इथं सुरुवात झालेली आहे. माझा पीक विमा इथं मंजूर झालेला आहे का, पीक विम्याची रक्कम किती मिळत आहे, यादीमध्ये नाव आहे का? तर आता यामध्ये दुष्काळ, अतिवृष्टी, गारपीट, पूर, कीड रोग, तर यामुळे जे काही पिकाचे तुमचे नुकसान झालेले आहे, तर या सर्वांसाठी जे काही सरकारकडून दिली जाणारी आर्थिक मदत म्हणजे पीक विमा 2024-25. तर आता 2025चा पीक विमा इथं मंजूर करण्यात आलेला आहे. या जिल्ह्यांमध्ये वाटप देखील सुरू झालेलं आहे. तर आता पीक विमा इथं मंजूर झालेला आहे. तर आता या जिल्ह्यांमध्ये, तर आता यामध्ये बीडमध्ये 150 कोटी रुपयाचा वाटप इथं सुरू झालेलं आहे, म्हणजे मंजूर देखील इथं झालेलं आहे. सोलापूरमध्ये 180 कोटी रुपये, यवतमाळमध्ये 190 कोटी रुपये, नांदेडमध्ये 160 कोटी रुपये, लातूरमध्ये 135 कोटी रुपये, अमरावतीमध्ये 145 कोटी रुपये, बुलढाणामध्ये 120 कोटी रुपये, अहिल्यानगरमध्ये 130 कोटी रुपये, धाराशिवमध्ये 110 कोटी रुपये. तर आता यामध्ये बीड असेल, सोलापूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, अमरावती, बुलढाणा, अहिल्यानगर, धाराशिव, तर आता या जिल्ह्यांमध्ये जे काही निधी आहेत ते सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये, ज्या शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी केलेली आहे, क्रॉप इन्शुरन्स केलेला आहे, तर अशांना पैसे इथं मिळत आहे. ज्यांचे फॉर्म इथं अप्रूव्हल आहे, तर यामध्ये तुमचं नाव लगेच चेक करा की फॉर्म तुमचा अप्रूव्हल आहे की पेंडिंग आहे की रिजेक्ट आहे. परभणीमध्ये 105 कोटी रुपयाचा मंजूर झालेला आहे, वाटप देखील सुरू. नाशिकमध्ये 115 कोटी रुपये, जालन्यामध्ये 102 कोटी रुपये, पुण्यामध्ये येथे 98 कोटी रुपये, सातारामध्ये 95 कोटी रुपये, सांगलीमध्ये 92 कोटी रुपये, कोल्हापूरमध्ये 90 कोटी रुपये, अकोल्यामध्ये 88 कोटी रुपये, वाशिममध्ये 85 कोटी रुपये, हिंगोलीमध्ये 82 कोटी रुपये, नागपूरमध्ये 80 कोटी रुपये, वर्ध्यामध्ये 75 कोटी रुपये. तर आता तुम्ही परभणी असेल, नाशिक, जालना, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, अकोला, वाशिम, हिंगोली, नागपूर, वर्धा जिल्ह्यापर्यंत आपण बघितलेलं आहे. वर्धा जिल्हा झाल्याच्या नंतर इथे आपलं चंद्रपूर. आता चंद्रपूरमध्ये 78 कोटी रुपये इथं मंजूर झालेलं आहे. भंडारामध्ये 72 कोटी आणि गोंदियामध्ये 70 कोटी. तर हा जो निधी आहे ते थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये इथं वितरित करण्यात येत आहे.
ज्या कोणाला पीक विमा इथं मिळालेला नसेल तर अशांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. त्यानंतर इथे आपलं गडचिरोलीमध्ये 68 कोटी रुपये इथं मंजूर झालेले आहे, वाटप देखील सुरू. जळगावमध्ये 108 कोटी रुपये, धुळेमध्ये 76 कोटी रुपये, नंदुरबारमध्ये 65 कोटी रुपये, ठाण्यामध्ये 60 कोटी रुपये, पालघरमध्ये 58 कोटी रुपये, रायगडमध्ये 55 कोटी रुपये, रत्नागिरीमध्ये 50 कोटी रुपये, सिंधुदुर्गमध्ये 78 कोटी रुपये. तर आता गडचिरोली, जळगाव, धुळे, नंदुरबार, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तर आता या जिल्ह्यांमध्ये थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे इथं येत आहेत. तर काही जिल्ह्यांमध्ये इथं मिळत आहे 1,500, काही जणांना इथं मिळत आहे जे की ज्याचं कमी क्षेत्र आहे, कमी नुकसान झालेलं आहे, तर अशा शेतकरी बांधवांना किती रक्कम इथं मिळणार आहे. तर यामध्ये हे त्यांच्या पिकाच्या प्रकारावर अवलंबून राहते. टक्केवारीनुसार तुमचा जिल्हा, तालुका, सरकारने ठरवलेल्या दरानुसार काही शेतकऱ्यांना 2000, 5000, 10,000 तर काही शेतकऱ्यांना 70,500 रुपये याप्रमाणे पैसे खात्यामध्ये इथं येत आहे. यामध्ये जे आहे पैसे खात्यात कधी येणार आहेत, तर आता वाटप देखील सुरू झालेलं आहे जानेवारी फेब्रुवारी दरम्यान. म्हणजे आता टप्प्याटप्प्याने पैसे तर खात्यामध्ये येत आहे. असं नाही की सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच वेळेस पैसे तर खात्यामध्ये येतील. तर आता अनेक लाभार्थ्यांना SMS आलेले नाहीत, तर त्यांच्या खात्यामध्ये पैसे तर पाठवलेले आहेत. तर तुम्ही चेक करून घ्या की तुमच्या खात्यामध्ये आले की नाही. कोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा इथं मिळत आहे, ज्यांचा पीक विमा फॉर्म त्यांनी भरलेला आहे त्यांचा फॉर्म इथं अप्रूव्हल आहे, ज्यांचं गाव यादीमध्ये जाहीर झालेलं आहे. तर आता नुकसान भरपाई यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही ते चेक करा. त्यानंतर तुमचं 33% जास्त नुकसान आहे, आधार लिंक आहे, तुमचं पंचनामे तुमच्या शेतातील झालेले आहेत, तर अशा लाभार्थ्यांना पैसे तर देत आहे. तर आता पीक विमा बदल जे काही यामध्ये आहे, पीक विमा असेल, खात्यात जे काही अडचण जात असेल तर आता पीक विमा यादी कशी पाहायची आहे, तर हे पाहण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला पीक विमा मंजूर झाला का तुम्हाला पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती यायचं आहे. पीक विमा पोर्टलवरती गेल्यानंतर अर्ज क्रमांक किंवा आधार नंबर टाका, तुमचा जिल्हा तालुका सिलेक्ट करा, स्टेटस तपासावरती क्लिक करा. तर यामध्ये तुमचा पीक विम्याचा फॉर्म जे की दाखवेल, तुमचे पैसे अप्रूव्हल आहे की तुमचा फॉर्म सेटल, पैसे इथं पेड झालेले आहे, टोटल क्लेम पेड किती झालेला आहे ते तुम्हाला चेक करायचं आहे. यानंतर जे ते पीक विमा मिळाल्यास काय करायचे आहे, म्हणजे न मिळाल्यास तुम्हाला काय करायचं आहे, ग्रामसेवक कृषी सहाय्यकाकडे तुम्ही तुमची तक्रार करा. पीक विमा हेल्पलाईन नंबर जे की तुम्हाला दाखवल्याप्रमाणे स्क्रीनवरती 14447 14447, तर हा हेल्पलाईन नंबर आहे. तुमच्याकडे तुमची पीक विम्याची पावती, आधार कार्ड, बँकेचं पासबुक, सातबारा जवळ ठेवायचं आहे आणि त्यांना द्यायचं आहे. कोणाला पीक विमा मंजूर झालेला नाही, आता पीक विमा तुम्ही भरल्याच नाही तर तुम्हाला पीक विमा इथं मिळणार नाही. शेवटचा जो की तुम्ही फॉर्म भरलेला आहे, म्हणजे बरेच जणांचे फॉर्म इथं रिजेक्ट करण्यात आलेले आहे.
पीक नोंद चुकीची केलेली आहेत, म्हणजे तुमच्या शेतामध्ये तूर आहे आणि सोयाबीन आहे तर तुम्ही कापूस टाकलेला असेल तर पिकाची नोंद चुकीची केलेली असेल किंवा सातबारावर ते जुळत नाही आहे, तर यामध्ये आधार लिंक नसते, DBT link नसते, खाते तुमचे बंद पडलेले असते. बरेच वेळा काय होते, तुमचं नुकसान कमी राहते, तुम्ही जास्त प्रमाणामध्ये दाखवता, सर्वेमध्ये तुमचं यादीमध्ये नाव नसते, पंचनाम्याच्या यादीमध्ये, तर अशांचे पैसे तर थांबले जाते. बरेच वेळा काय होते, पीक अर्ज इथं रिजेक्ट दाखवतो. का दाखवतो? बरेच जे की शेतकरी काय करतात, ई पीक पाहणी करत नाही, क्रॉप इन्शुरन्स करत नाही. तर आता या जिल्ह्यामध्ये वाटप आता अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, गडचिरोली, त्यानंतर इथे आपलं नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, तर या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे पैसे हे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये येत आहे. तर लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा की खात्यामध्ये आले की नाही.